मंडळी, तुम्ही FD, mutual fund, परत SIP ह्या सगळ्या गोष्टी बऱ्याचशा वेळा ऐकल्या असतील, पण बऱ्याचशा लोकांना याच्यामध्ये गुंतवणूक करणं सोपं नसतं. तर आपल्याकडे अशा खूप साऱ्या पारंपरिक गोष्टी आहेत ज्याच्यामध्ये आपण पैसे गुंतवत होतो, हे FD, SIP आणि म्युच्युअल फंड माहिती होण्याच्या आधी. दोन अशा गोष्टी आहेत ज्या आपण पारंपरिक पद्धतीने पैसे गुंतवण्यासाठी, बचत करण्यासाठी वापरायचो. पहिली गोष्ट म्हणजे पिग्मी आणि दुसरी गोष्ट म्हणजे bhishi. आता याला chit fund असं पण म्हणतात, पण प्रत्येक ठिकाणी याचं वेगळं जरी नाव असलं तरी काम एकच आहे, म्हणजे पैसे गुंतवायचं. आता या दोन्ही गोष्टी काय आहेत आपण या व्हिडिओमध्ये बघूया. आता आपण पहिली गोष्ट बघूया म्हणजे पिग्मी. आता पिग्मी ही एक pigmy deposit scheme असते. ह्याच्यामध्ये काय असतं, एखादी बँक असते किंवा एखादी सहकारी संस्था असते जी आपल्याकडून पैसे गोळा करते. आता ह्याच्यामध्ये काय होतं की एखादा एजंट असतो बँकेचा किंवा सहकारी संस्थेचा, तो आपल्याकडे येतो, आपल्याकडून रोज किंवा दर आठवड्याला काही रक्कम आपल्याकडून जमा करून घेतो आणि ते गुंतवतो बँकेमध्ये जाऊन. आता याच्यामध्ये फायदा काय आहे की तुम्ही डेली किंवा वीकली पैसे त्यामध्ये गुंतवू शकता आणि याच्यामध्ये खूप कमीत कमी किंमतसुद्धा तुम्ही गुंतवू शकता. जसं की तुम्ही 10 रुपयेपासून 2000पर्यंत कितीही पैसे त्यामध्ये दररोज किंवा दर आठवड्याला गुंतवू शकता. आता याच्यामुळे होतं काय, याच्यामुळे तुम्हाला एक फायदा मिळतो की तुम्ही रेग्युलरली पैसे गुंतवता, त्यासोबत तुम्हाला वर्षभरानंतर किंवा 6 महिन्यानंतर पैसे ते काढता येतात, त्याच्यावरती तुम्हाला इंटरेस्ट पण मिळतो 6 ते 7%. आणि याच्यामुळे तुमचे पैसे गुंतवले जातात कमीत कमी पैशामध्ये आणि जास्तीत जास्त तुम्हाला त्याच्यामुळं एक लमसम मोठी अमाऊंट पण मिळते. आता हा फायदा आहे तुम्हाला पिग्मीमध्ये पैसे गुंतवल्याचा. आता दुसरी गोष्ट म्हणजे bhishi. आता हा शब्द तुम्ही बऱ्याचशा वेळा ऐकला असाल की मी भिशीमध्ये पैसे गुंतवते किंवा गुंतवतो, म्हणजे काय असतं. आता याच्यामध्ये काय असतं की तुम्ही एक 10 जणांचा ग्रुप पाहिजे किंवा कितीही लोकांचा जो ग्रुप असतो तेवढ्याच महिन्यांसाठी तुम्ही पैसे गुंतवता. फॉर एक्झाम्पल, जर का तुम्ही 10 जणांचा एक ग्रुप केला तर तुम्ही 10 महिन्यासाठी पैसे गुंतवणार. दर महिन्याला तुम्ही जर का हजार हजार रुपये त्यामध्ये टाकले तर प्रत्येकाला 10 महिन्यानंतर एक 10,000 रुपये मिळणार. अशा पद्धतीने यामध्ये पैसे गुंतवले जातात आणि महिन्याच्या शेवटी प्रत्येकाने पैसे दिल्यानंतर त्यातले ते 10,000 रुपये एका व्यक्तीला दिले जातात. आता याच्यामध्ये तुम्ही बऱ्याचशा गोष्टीचे व्हॅरिएशन बघू शकता की एखादा व्यक्ती जर का त्याला अचानक पैशांची गरज आहे तर तो पैसे आधी काढून घेऊ शकतो, किंवा ग्रुपमधल्या कुणालाच गरज नसेल तर ते पैसे चिठ्ठी काढून ठरवले जातात की ह्यातले पैसे जाणार कुणाला, आणि एकदा त्या माणसाचं किंवा त्या व्यक्तीचं नाव आलं की परत त्याला ते पैसे मिळत नाहीत. तर अशा पद्धतीने हे भिशीची स्कीम चालते. आता याचा पण फायदा काय आहे, एक तर तुम्ही रेग्युलरली दर महिन्याला पैसे त्यामध्ये गुंतवता, तुम्हाला लमसम 10,000 रुपये किंवा जास्त पैसे गुंतवत असाल तर 20,000 रुपये असे मिळू शकतात. आणि याच्यामध्ये तुम्हाला काही कॉम्प्लिकेशन नाही की एखादं बँकेचं अकाउंटच पाहिजे, तर तुम्ही तुमच्या मित्रांमध्ये, तुमच्या परिवारामध्ये, तुमच्या शेजाऱ्यापाजाऱ्यामध्ये ही स्कीम चालवू शकता.
हे सगळे फायदे आपल्या जे पारंपरिक पद्धती होत्या, जसं bhishi आणि पिग्मी ह्याचा आहे. आता ह्या गोष्टी तुम्ही जर का केल्या तर तुम्हाला गरज नाही की तुम्हाला बँकेचे अकाउंट, परत तुम्हाला जे आपले डीमॅट अकाउंट असतात हे काढण्याची. अशा सिम्पल सिम्पल पद्धतीने सुद्धा पैसे तुम्ही गुंतवून तुमचे पैसे वाढवू शकता आणि तुम्हाला अडीनडीला जेव्हा पैसे लागतात तेव्हा तुम्ही ते काढू शकता, रेग्युलरली पैसे गुंतवू शकता. ह्या सगळ्या गोष्टींचा फायदासुद्धा आपण करून घेतला पाहिजे, जर का आपल्याला जास्त कॉम्प्लिकेटेड इन्व्हेस्टमेंटमध्ये जायचं नसेल तर. जर का तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही भिशीमध्ये आणि पिग्मीमध्ये पैसे गुंतवता का? आणि तुम्ही पिग्मी आणि भिशीमध्ये पैसे गुंतवत असाल तर तुम्ही ती कोणती पद्धत फॉलो करता, कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. Thank you for watching. Stay curious. Bye bye..